मुरबाडमध्ये फिरते पोलीस ठाण्याचा उपक्रम पोलीस सेवा अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महत्त्वाची पावले. ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुरबाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत फिरते पोलीस स्टेशन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे पोलीस सेवा अधिक लोकाभिमुख करणे, नागरिकांमध्ये कायद्याची जागरूकता वाढवणे, तसेच थेट जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या तक्रारी ऐकणे व त्यांचे त्वरित निराकरण करणे. या उपक्रमाद्वारे पोलीस अधिकाऱ्यांचे पथक गावोगावी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. नवीन कायद्याची माहिती, सुरक्षेबाबत मार्गदर्शन. विशेष म्हणजे या उपक्रमात नागरिकांच्या तक्रारी त्यांच्या घरपोच जाऊन ऐकल्या जात आहेत व शक्य तितक्या लवकर उपाययोजना केल्या जात आहेत. हा उपक्रम नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणारा व पोलीस व जनतेमधील बंध अधिक बळकट करणारा ठरत आहे. मुरबाडमधील नागरिकांनीही या उपक्रमाचे भरभरून स्वागत केले असून त्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत सकारात्मक आहेत. जर तुम्हाला यामध्ये एखादे ठिकाण, तारीख, अधिकृत नाव, संपर्क क्रमांक इत्यादी माहिती जोडायची असेल तर तीही सांगू शकता. संदीप गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मुरबाड पोलीस ठाणे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.